राज्यात सर्वदूर मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून मे महिन्यातच सरासरी गाठली आहे. मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने मंगळवारी सत्तावीस तारखेला लातूरमध्ये उच्चांक गाठला. दुपारी तीन वाजेच्या सुमारास सुरू झालेला पाऊस रात्री सहा वाजेपर्यंत बरसला. या एकाच पावसाने लातूर शहरात दानादान उडवली. शहरातील पूर्व भागात अनेकांच्या घरात पावसाचे पाणी घुसले. गाव भागातील पटेल चौकात पाण्याचे वाहणारे पाट पाहायला मिळाले. या पाण्यात घराबाहेर उभ्या असलेल्या अनेकांच्या दुचाकी, हातगाडे व अन्य साहित्य वाहून गेले. नाना नानी पार्क समोरून गेलेल्या खोरी गल्लीच्या संपूर्ण रस्त्यावर साधारण तीन ते चार फूट पाणी चढल्यामुळे दुचाकी, पाणीपुरीचे गाडे अर्ध्यांपेक्षा अधिक पावसाच्या पाण्यात बुडाल्याचं पाहावयास मिळाले. या पावसाने महानगरपालिकेचे नाले सफाईचे पितळ मात्र उघडे पाडल्याचं एकंदरीत पाहावयास मिळाले आहे. आसपासच्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस लातूरमध्ये नोंदवला गेल्याचं देखील हवामान खात्याने सांगितलं आहे.